नमस्कार, मी पवन घोडके, हॉटेल न्यू सातबाराचा सर्वे सर्वा. हॉटेल न्यू सातबारा, फुलंब्री, लहान्याची वाडी फाटा, फुलंब्रीपासून दोन किलोमीटरच्या अंतरावर, जळगाव रोड, अजंठा रोड. प्रिय ग्राहकांनो, आज मी तुम्हाला आपल्या हॉटेलचे थाळ्यांचे वैशिष्ट्य दाखवत आहे. तर आपल्याकडं हॉटेल न्यू सातबाराला तुम्ही बघितले, मागील भरपूर दिवसापासून बघताय, कंदुरी जेवण आपल्याकडे मिळत असतं. ते कंदुरी जेवणामध्ये आणि कोणकोणत्या कशा कशा प्रकारच्या थाळ्या आहे मी आज तुम्हाला सांगत आहे. आपल्याकडं मटनमध्ये मटन स्पेशल कंदुरी थाळी आहे. याच्यामध्ये तुम्हाला काळ्या रशामध्ये मटणाची भाजी, मटन उक्कड सूप, अंडा भुर्जी, मटन फ्राय, राईस, बाजरीच्या भाकरी अशा तुम्हाला मटन स्पेशल थाळीमध्ये या सर्व गोष्टी भेटणार आहे. तसेच आपली साधी kanduri mutton थाळी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मटन उक्कड सूप, काळा रशामधील मटणाची भाजी, एक बॉईल अंडा, राईस आणि बाजरीच्या भाकरी, सर्व तुम्हाला अनलिमिटेड जेवण आपल्या हॉटेल न्यू सातबाराला घरगुती जेवण, कंदुरी जेवण मिळणार आहे. तसंच आपल्याकडं फिश थाळी पण आहे, दोनशे साठ रुपयामध्ये फुल जेवण तुम्हाला फिश थाळीमध्ये मिळणार आहे. तसंच चिकनमध्ये साधी थाळी आहे, चिकन उक्कड सूप, चिकनाची भाजी काळा रशामध्ये, राईस आणि बाजरीच्या भाकरी. तसंच चिकनमध्ये पण स्पेशल थाळी आहे, त्या थाळीमध्ये तुम्हाला दाखवतो काळा रशामध्ये भाजी, चिकन उक्कड सूप, अंडा भुर्जी, चिकन फ्राय आणि राईस आणि बाजरी अनलिमिटेड. अशा प्रकारे आपल्या सर्व थाळ्या आहे. तरी घरगुती जेवणाचा स्वाद घ्यायचा असेल, घरगुती चव घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच अजंठा जळगाव जाणार असाल तर फुलंब्रीपासून दोन किलोमीटर अंतरावर असलेले आपले हॉटेल न्यू सातबारा याला नक्की तुम्ही व्हिजिट करा. कंदुरी जेवणाचा, चुलीवरच्या जेवणाचा हा स्वाद घ्या. आपलं जेवण हे पूर्ण घरगुती मसाल्यापासून बनवतं. पूर्णपणे खात्रीशीर मी तुम्हाला सांगतो, आपला जो मसाला आहे हा पूर्ण घरगुती आहे. आणि एक वैशिष्ट्य सांगायचं आहे, टेस्ट तर खूप ठिकाणी येते, पण आपली टेस्ट म्हणजे टेस्टिंग पावडर न वापरता जी टेस्ट आपण देतो ती या काळ्या मसाल्यामध्ये आपली ती टेस्ट आहे. टेस्टिंग यासाठी भरपूर पदार्थ आहे, जसं की कस्तुरी मेथी झाली, खडे मसाल्यामध्ये आणखी पदार्थ आहे, याचा वापर आपण करत असतो. विदाऊट टेस्टिंग पावडर टेस्ट घ्यायची असेल तर प्रिय ग्राहकांनो, हॉटेल न्यू सातबाराला भेट करा, कंदुरी जेवणाचा आस्वाद घ्या, आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या. तर आपल्याकडं गेल्या चाळीस वर्षापासून जुनी तांब्याची डेग आहे, त्या तांब्याच्या डेगामध्येच आपण कंदुरी जेवण बनवत असतो. चार वर्षापासून मी या व्यवसायामध्ये आहे आणि ग्राहकांचा खूप चांगला प्रतिसाद मला मिळत आहे. फुलंब्रीमध्ये हॉटेल कंदुरी जेवणासाठी आणि पारंपरिक जी पद्धतीनं जे जेवण बनवतं त्यासाठी खूप फेमस आहे. आणि आपल्याकडं हॉटेलमध्ये फॅमिलीसाठी पण पूर्ण व्यवस्था आहे. फॅमिली क्राऊड खूप चांगला आपल्या हॉटेल न्यू सातबाराला भेटत आहे. ग्राहकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. संभाजीनगरहून ग्राहक फक्त फुलंब्रीमध्ये हॉटेल न्यू सातबाराला जेवणासाठी येतात. तांब्याची डेग आहे, चाळीस वर्ष झाले त्या तांब्याच्या डेगला, त्यामध्ये जे जेवण आहे त्याची चवच काही वेगळी लागते, म्हणून आपण ती परंपरा कायम चालू ठेवलेली आहे. इथून पुढेही त्या तांब्याच्या डेगेमध्येच आपण kanduri mutton हे ग्राहकांसाठी इथून पुढेही तुमच्या सेवेत राहील. तर यामध्ये तांब्याची डेगच ही महत्त्वाची नसून हॉटेलमध्ये मसालेही महत्त्वाचे असतात. जसं की आम्ही घरगुती मसाले बनवतो, पूर्ण मसाले घरगुती बनवले जाते, जसे की कांदे भाजून असेल, काळा मसाला असेल, येसवार असेल. येसवार पण हा आमचा घरगुती, माझी आई स्वतः येसवार बनवते. या सगळ्या ज्या गोष्टी आहे घरगुती बनवल्यामुळं या कंदुरी मटणाला आणि या कंदुरी जेवणाला एक वेगळीच चव येते. तर मी तुम्हाला विनंती कराल, एक वेळेस तुम्ही नक्की भेट करा. आपलं हॉटेल आहे जळगाव रोड, लहान्याची वाडी फाटा, फुलंब्रीपासून दोन किलोमीटरच्या अंतरावर आपलं हॉटेल आहे. कोणाला काही पत्ता शोधण्यात अडचण येत असेल तर माझा नंबर आहे सत्त्याण्णव पन्नास पन्नास झिरो तीन तेहतीस. या नंबरवरही तुम्ही मला पत्ता विचारू शकता. व्यवस्थितरित्या मी तुम्हाला पत्ता सांगेल. एक वेळेस हॉटेल न्यू सातबाराला अवश्य भेट करा. स्वादिष्ट जेवणाचा, कंदुरी जेवणाचा, घरगुती जेवणाचा स्वाद घ्या, आनंद घ्या. धन्यवाद.